जय श्रीराम मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मजेतच असणार. तर स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Marathi vlogger prajkta. तर बऱ्याच मैत्रिणींचे प्रश्न असतात माझ्या कमेंट बॉक्समध्ये की ताई हे बॅग स्टिच तर आम्ही करतो, पण याची प्राइस काय ठेवायची, ह्या सेल कशा करायच्या. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. माझ्या मैत्रिणींसाठी मी हा खास व्हिडिओ बनवत आहे. तर अशा माझ्या मैत्रिणी जर तुम्ही असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर बऱ्याच मैत्रिणींच्या प्रश्नांमुळे हा मी एक व्हिडिओ बनवत आहे, नाहीतर माझे व्हिडिओ जे आहेत ते स्टिचिंगचेच वगैरे असतात. त्याच्यामुळे मी तुम्हाला स्टिचिंग शिकवत असते की बॅग कशी स्टिच करायची, मोबाईलचे पाऊच कसं स्टिच करायचं, कॉईन पाऊच कसं स्टिच करायचं, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ट्रॅव्हल बॅग कशी स्टिच करायची, त्याला तुमचा खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. तर या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला बनवता येत असतील, त्या स्टिच करता येत असतील, छान फिनिशिंग सकट येत असेल, परंतु तरीही तुमचे जे प्रोडक्ट आहे ते विकले जात नसतील, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला संपूर्ण टिप्स देणार आहे की कसं तुमचा बिझनेस तुम्हाला ग्रो करायचा आहे, घरी बसून तुम्ही तुमचा बिझनेसला कसं ग्रो करू शकता. तर आजचा जमाना काय आहे तुम्हाला माहितीच आहे ऑनलाईनचा. तर तुम्हाला सर्वात जास्त फोकस करायचा आहे ऑनलाईन. तुम्ही तुम्ही तुमच्या गावामध्ये शेजारी पाजारी वगैरे का कुठेही विकण्याचा प्रयत्न करू नका. जर तुमचं प्रोडक्ट त्यांना आवडलं तर ते स्वतःहून तुम्हाला ऑर्डर देतील, परंतु त्यांच्या मागे लागून त्यांना विकण्याचा प्रयत्न करायचा नाही. तुम्हाला फोकस करायचा आहे पूर्ण ऑनलाईनच्या याच्यावरती. तर तुम्ही मोबाईलचे पाऊच असे बनवून सेल करू शकता. हे बघा किती सुंदर पाऊच आहे, दोन झिपरचा आहे, तर खूप छान हे पाऊच आहे. त्याच्यानंतर अशा कापडाचे तुम्ही पाऊच बनवू शकता, अशा डब्याच्या पिशव्या बनवू शकता, ऑर्गनायझर बनवू शकता तीन खणायचा. मी सगळ्याची कटिंग आणि स्टिचिंग माझ्या चॅनलवरती दिलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही अशा पर्स स्टिच करू शकता ज्या आपल्या डिझायनर पर्स सारख्या असतात, तशा स्टिच करू शकता. असे असे सगळे प्रोडक्ट तुम्ही स्टिच करून एक सॅम्पल बनवून ठेवायचं आहे. ते सॅम्पलचे तुम्हाला जे फोटोज आहेत ते व्हॉट्सअपवरती ठेवायचे आहे आणि व्हिडिओज बनवून प्रॉपर व्हिडिओ बनवायची आणि त्या व्हिडिओज तुम्हाला इंस्टाग्रामवर अपलोड करायचे आहे. इंस्टाग्रामवरून तुम्हाला भरपूर ऑर्डर मिळतील याची गॅरंटी मी घेते. तर माझे छोटे मुलं आहेत सध्या, त्याच्यामुळे मी स्टार्ट करत नाहीये, कारण मुलांमुळे मी त्या जेवढी ऑर्डर आली तेवढी मी कंप्लीट करू शकेलच असं नाही. त्याच्यामुळे माझा पावणे दोन वर्षाचा मुलगा आहे आणि पाच वर्षाची मुलगी, चार वर्षाची मुलगी आहे. त्याच्यामुळे मी सध्या माझं जे आजूबाजूला शहर आहे तिथेच माझे प्रोडक्ट विकत आहे. मी सध्या ऑनलाईन स्टार्ट नाही केलंय, परंतु तुम्ही करू शकता. माझ्या माहितीमध्ये असे बरेच महिला आहेत की त्या ऑनलाईन ऑर्डर घेतात आणि ऑनलाईनच विक्री करतात. कारण आपण ज्या गावात राहतो त्या गावात बायका ज्या आहेत ना पैसे खर्च करायला खूप विचार करतात आणि होममेड जे आपले प्रोडक्ट असतात ना असे पर्स वगैरे, त्याला शहरामध्ये खूप डिमांड आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ऑनलाईन ज्या ऑर्डर येतील त्या शहरातून येतील आणि त्या ऑर्डरी तुम्ही स्पीड पोस्टने त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. आणि आपल्या शिलाईमध्ये फिनिशिंग कशी येईल याकडे जास्त लक्ष द्यायचं आहे. तुमच्याकडे जेव्हा ऑर्डर येते ना तेव्हा तुम्ही स्टार्टिंगला त्याची प्राइस जी आहे ती कमी ठेवायची आहे. त्याची प्राइस कमी ठेवल्याने काय होईल, तुमच्याकडे जास्तीत जास्त ऑर्डर येतील आणि जेव्हा तुमची फिनिशिंग लोकांना आवडेल, तुमच्या कामाची पद्धत लोकांना आवडेल, तेव्हा तुम्ही त्याची प्राइस वाढवायची, जसे ऑर्डर तुम्हाला जास्त येतील. त्याच्यानंतर तुम्ही, मी म्हणते एका वर्षभरामध्ये तुमचा बिझनेस इतका ग्रो होईल की तुम्हाला तुमच्या हाताखाली बाया ज्या बायका असतात शिवणाऱ्या त्या ठेवाव्या लागतील आणि तुम्हाला मशीनी खरेदी कराव्या लागतील. तर इतका छान तुमचा बिझनेस चालू होणार आहे. तुम्हाला YouTubeवरती एक माहीतच असेल काजल क्रिएशन, तिने फ्रॉकचा बिझनेस तसाच स्टार्ट केलेला होता YouTubeवरूनच, Instagramवरूनच, आणि आता तिचा बिझनेस लाखोमध्ये आहे. ती साड्या सुद्धा सेल करायला लागलेली आहे. तर असेच तुम्ही सुद्धा ऑनलाईन करू शकता आणि खूप छान लोकांचा प्रतिसाद येतो, खूप छान तुम्हाला ऑर्डरी पण येतील. कारण शहरामध्ये कोणाला स्टिच वगैरे करायला टाइम नसतो, सगळे आपापल्या कामात बिझी असतात त्या जॉबमध्ये. तर असे प्रोडक्ट जे आहेत ते तुम्हाला खेडेगावावरतीच बायका बन-, बनवताना दिसतील. तर आपण आपले प्रोडक्ट ऑनलाईनच सेल करायचे आणि आता ऑनलाईनचाच जमाना आहे, ऑनलाईनच आपले प्रोडक्ट विकले जातात चांगल्या प्रकारे. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. सुरुवातीला तुम्ही मोठे ट्रॅव्हल बॅग वगैरे स्टिच करू नका, सुरुवातीला तुम्ही मोबाईल पाऊच वगैरे असे मी तुम्हाला टू झिपरचे दाखवले तसे कॉईन पाऊच, हे बघ असे कॉईन पाऊच वेगवेगळ्या डिझाईनचे असे तुम्ही स्टिच करू शकता. हे बघा, अं, नंतर ऑर्गनायझर, तीन खणायचा ऑर्गनायझर असे तुम्ही स्टिच करू शकता आणि ऑनलाईन विकू शकता. खूप छान लोकांचा प्रतिसाद येतो. तर त्याची प्राइस काय ठेवायची आहे, तर प्राइस तुम्हाला तुमच्या अकॉर्डिंग, तुम्ही ज्या क्वालिटीचे कपडा किंवा अस्तर किंवा फॉर्म काहीही रबर शीट वगैरे काय यूज करताय त्याच्यावरती तुमच्या प्रोडक्टची प्राइस ठरते. तुम्ही एका मीटरमध्ये किती पाऊच रेडी केले त्याची तुम्हाला क्वांटिटी बघायची आहे. त्याच्यानंतर एक एक पाऊचला तुम्हाला किती कापड लागलं ते बघायचं आहे. तुम्हाला चेन किती मीटर लागले, तुम्हाला रनर किती लागले ते तुम्हाला बघायचं आहे. आणि ती सगळी प्राइस काढल्यानंतर त्याच्यामध्ये तुमची शिलाई ॲड करायची. शिलाई कशी ॲड करायची, जशी तुमच्याकडे ब्लाऊज ड्रेस वगैरे शिवायला येतात तशी तुम्ही शिलाई तुमची सांगतात की मी एवढे एवढे याचे घेते, तसे तुम्हाला त्या प्रोडक्टची सुद्धा शिलाई काढायची आहे. तुम्ही पर्सची शिलाई ठरवायची, तुम्ही पाऊचची शिलाई ठरवायची, तुम्ही ट्रॅव्हल बॅगची शिलाई ठरवायची, अशा वेगवेगळ्या शिलाई ठरवायची आहे. त्याच्यानंतर ती शिलाई त्याच्यामध्ये ॲड करायची आणि त्याच्या डबलची किंमत तुम्हाला तुमच्या प्रोडक्टची लावायची आहे. तर अशी तुम्ही किंमत लावायची आहे तुमच्या प्रोडक्टची. जसं मी तुम्हाला आता कॉइन पाऊच दाखवलेला आहे, तर छोटंसं आहे, तुम्ही त्याची प्राइस पन्नास साठ वगैरे ठेवू शकता जर चांगले सेल होत असले तर. नंतर मी तुम्हाला टू झिपरचं जे मोबाईल पाऊच दाखवलं, मोबाईल पर्स दाखवली, त्याच्यामध्ये खूप म्हणजे खूप चांगल्या साईजचं आहे, ते मोठ्या साईजचं आहे, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सामान बसू शकतो. तर त्याची किंमत तुम्ही हंड्रेड पर्यंत ठेवायची आहे. त्याच्यानंतर बाजाराची पिशवी असते जी विदाऊट झिपरची असते, त्याची किंमत तुम्हाला वन फिफ्टी ठेवायची आहे. तर अशी तुम्ही किंमत ठरवायची आहे तुमच्या प्रोडक्टची आणि सेल करायची आहे. तुम्ही जर गावामध्ये सेल कराल, खेडेगावामध्ये, तर एवढी किंमत तुम्हाला मिळणार नाही जेवढी तुम्ही ऑनलाईन सेल करून मिळवू शकता. तर या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहे की तुम्हाला पैसे तुमच्या प्रोडक्टचे कुठे जास्त मिळतील तर ते ऑनलाईनच मिळणार आहेत. तर तुम्ही ऑनलाईनकडे जास्त फोकस करायचा आहे. तुम्ही इंस्टाग्रामवर आणि व्हॉट्सअपद्वारे तुम्ही ऑर्डर मिळवायच्या आहेत. आणि किंमत पण कशी ठरवायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलं, ऑर्डर कशा मिळवायच्या ते सुद्धा सांगितलं आणि त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या कशा, तर पिशव्या येतात ज्या आपण मिशोवरती ऑनलाईन काहीही प्रोडक्ट मागवतो तेव्हा ते व्हाईट कलरची पिशवी असते, त्या विकत मिळतात मार्केटमध्ये, त्या आणायच्या. त्याच्यानंतर ते पॅकिंग करायचं, त्याच्यावरती ज्यांचा ज्यांना पाठवायचं आहे त्यांचा ॲड्रेस, तुमचा ॲड्रेस टाकून स्पीड पोस्टने तुम्हाला ते त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. आठ दिवसात जर दूर असले तर आठ दिवसात आणि जवळ असले तर चार पाच दिवसात पोहोचून जातं ते प्रोडक्ट त्यांच्यापर्यंत. आणि कधीही ऑर्डर घ्यायच्या आधी पेमेंट तुमच्या खात्यात टाकाय टाकायला सांगायचं, तुमचा जो क्यू आर कोड आहे तो द्यायचा, त्यांच्याकडून पेमेंट घ्यायचं, स्क्रीनशॉट मागायचा आणि मग ती ऑर्डर घ्याय कन्फर्म करायची आहे. तुम्ही आधी ऑर्डर घ्याल, तुमचं प्रोडक्ट त्यांच्यापर्यंत पाठवाल ना मग पैसे येतील असं करायचं नाही, कारण प्रोडक्ट दिल्यानंतर ते पैसे देतीलच याची गॅरंटी कोणीही घेत नाही. त्याच्यामुळे त्यांच्याकडून आधी पैसे घ्यायचे आणि मग त्यांना त्यांची ऑर्डर जी आहे ती कन्फर्म करायची आहे. तर अशी संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला दिलेली आहे माझ्या मैत्रिणींना. ज्या मला असं वाटतं जर आपण ग्रो करत असलो तर आपल्यासोबत इतरही महिला आपल्या मैत्रिणी ग्रो करायला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याच्या नंतरचा व्हिडिओ जो माझा येणार आहे तो पिशवी जी आपण बाजाराची पिशवी असते ना तिची मी स्टिचिंग तुम्हाला दाखवणार आहे. वेगळ्या पद्धतीच्या दोन वेगळ्या पद्धतीच्या दोन पिशव्या मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा स्टिच करायच्या आहे दोन पद्धतीच्या. तर एक असते ती पूर्ण याला पायपिंग असते तिन्ही बाजूने आणि एक असते ती. तर अशा दोन पिशव्यांची कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला दाखवणार आहे आणि कसं स्टिच करायचे ते संपूर्ण छोट्या छोट्या गोष्टींसोबत मी दाखवणार आहे. मी त्याची कटिंग करून ठेवलेली आहे. आता याची पोतडी आणि अस्तर मला कट करायचं आहे. दोन्ही पिशव्यांची कटिंग मी करून ठेवलेली आहे. तर याचा व्हिडिओ तुम्हाला पुढचा व्हिडिओ, हा व्हिडिओ बघितल्यानंतर त्याच्या पुढचा व्हिडिओ दिसणार आहे. तर चॅनलवरती नवीन असाल माझ्या मैत्रिणींना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी तुमच्या बिझनेससाठी खूप छान टिप्स आणि ट्रिक्स मी आणणार आहे. तर नक्कीच फॉलो करा, नक्कीच सबस्क्राईब करा तुमच्या मैत्रिणीला आणि लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला खूप छान वाटतं आणि खूप प्रोत्साहन सुद्धा मिळतं. आणि जो कोणी बघेल त्यांनी कमेंट सुद्धा नक्की करा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.